काय केलं आज जेवायला?
आज तुझं आवडतं केलंय मी, लाल भोपळ्याच्या पुऱ्या. तुला आवडतात ना?
हा, खूप.
त्यामुळंच.
लसणाची चटणी नाही केली?
लसणाची चटणी पण केली आहे. तुला काय आवडतं त्याच्याबरोबर खायला?
लसणाची चटणीच.
मग लसणाची चटणी पण केली. ती एक कोणती तरी एक सिरियल होती बघ, त्याच्यात होतं ना ते घारगे, त्याच्यावरून घारगे काहीतरी झालं है की नाही?
हम्म.
ते सो त्याच्यात पण एक सोमच होता बघ, त्याच्या त्या मुल- मुलाचं नाव पण सोमच होतं.
हा. मी खाऊन पाहू का?
बघ ना, थंड झाली का खा. कशी लागते मला पण सांग टेस्ट. गोड झाली का सांगा.
हम्म, खूपच छान झाली आहे.
गोड झाली, गोड झाली का?
हम्म, हा.